जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्याच ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजे नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच ती नाही तीन हजार दोन हजार याला मदत मंदीत सगळं संसार शेतकऱ्यांचा उद्धवस्त झाला रानाचे रानं वाहून गेले त्यातलं पीक वाहून गेलं त्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या घरात असणार सगळं धान्य कपडे शाळेतले पोरांचे सगळे दप्तर वाहून गेले आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणार मंगळसूत्र किंवा कानातलं कधी शेतात नेत नाही तर घरात ठेवतो ते घरात ठेवलेलं सुद्धा सोन्या नाण्यासही सगळं वाहून गेलं बाजरी ज्वारी घो असणाऱ्या घरात त्याला कोम उगले परत म्हशी वाहून गेल्या कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या तुम्ही भरपाई देताय का आम्हाला शंभर टक्के भरपाई पाहिजे या मतावरती आम्ही सांगेल